भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये वैविध्यपूर्ण उत्सव अगदी उत्साहात साजरे केले जातात. संपूर्ण मराठी वर्षात विविध पद्धतीची नवरात्र साजरी केली जातात. याची सुरुवात चैत्र महिन्यात चैत्र नवरात्र, श्रीराम नवरात्र यांनी होते. मराठी वर्षात अनेक नवरात्र साजरी केली जात असली तरी शारदीय नवरात्रोत्सवाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. नवरात्रीच्या 9 दिवसात दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. भक्त घरोघरी घटस्थापना करतात. अशा परिस्थितीत यावर्षी चैत्र नवरात्र कधी सुरू होत आहे? त्याचबरोबर या नवरात्रोत्सवात 9 दिवसात देवीची 9 रूपांची विधिवत पूजा आरती केली जाते. याशिवाय नवरात्रीच्या वेळी बहुतांश जण व्रत, पूजन, हवन, पाठ आणि जप करतात. नवरात्रीच्या दिवशी देवी दुर्गा घरात प्रवेश करते असे म्हटले जाते. शारदीय नवरात्री प्रत्येक वर्षी अश्विन महिन्यात साजरी केली जाते. यावेळी देवीची स्थापना करत दसऱ्याच्या दिवशी विसर्जन केले जाते. पितृपक्ष संपला की अनेकांना वेध लागतात ते नवरात्रीचे. नवरात्रोत्सव हा भारतात सगळीकडे मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तर अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून नवरात्रोत्सवाला प्रारंभ होतो. नवरात्रीची 9 दिवसात देवीची 9 रूपांची पूजा केली जाते. देवीच्या 9 रूपांची पूजा करण्याचा हा दिवस वर्षातून 4 वेळा साजरा केला जातो. गुप्त नवरात्र दोनदा साजरी केली जाते. तर अश्विन महिन्यातील नवरात्रीला शारदीय नवरात्र म्हणतात. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये या नवरात्री कधीपासून चालू होणार आहे, घटस्थापनेचा मुहूर्त काय असणार आहे, नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये घातले जाणारे 9 रंग, त्याचबरोबर घटावरती सोडल्या जाणाऱ्या 9 प्रकारच्या माळा, 9 नैवेद्य या सर्व गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण करून घेणार आहे. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. कोणतीही नवरात्र हे साधारणपणे 9 दिवसांचे असते, पण तिथीला क्षय झाल्याने ते 8 दिवसांचे किंवा वृद्धी झाल्यास 10 दिवसांचे असू शकते. यंदाचा नवरात्रोत्सव 10 दिवसांचा असल्याचे म्हटले जात आहे. 3 ऑक्टोबर 2024 रोजी अश्विन मासारंभ होत असून याच दिवशी घटस्थापना केल्यानंतर शारदीय नवरात्रारंभ होत आहे. तर 2 ऑक्टोबर 2024च्या रात्री 12:18 भाद्रपद अमावस्या संपत असल्यामुळे याच वेळेपासून अश्विन शुद्ध प्रतिपदा सुरू होत आहे. त्यामुळे घटस्थापना 3 ऑक्टोबर 2024 रोजी सूर्योदयापासून केली जाईल. आपापल्या कुळाचार आणि कुळधर्माप्रमाणे घटस्थापना करावी असे सांगितले जात आहे. घटस्थापनेचा मुहूर्त हा 3 ऑक्टोबरला सकाळी 6:15 ते 7:22 असणार आहे. घटस्थापनेसाठी अभिजित मुहूर्त सकाळी 11:46 ते दुपारी 12:33 असेल.
नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मातेचे पहिले रूप असलेल्या माता शैलपुत्रीची पूजा केली जाते. माता शैलपुत्री हिमालयाच्या पर्वतराजाची कन्या आहे, म्हणूनच तिचे नाव शैलपुत्री पडले. या दिवशी उपवास केल्यानंतर मातेच्या चरणी गाईचे शुद्ध तूप अर्पण केल्याने आरोग्याचा आशीर्वाद मिळतो आणि उपवास करणारा व्यक्ती निरोगी राहतो. 3 ऑक्टोबर 2024 वार आहे गुरुवार आणि या दिवशीचा नवरात्रीचा रंग आहे पिवळा. नवरात्रीतल्या 9 दिवसांपैकी प्रत्येक दिवशी देवीला वेगवेगळ्या फुलांच्या माळा घालण्याची प्रथा आहे. तर पहिल्या दिवशी खाऊच्या पानाची माळ घटावरती चढवली जाते. 9 खाऊची पानं घेऊन त्यांना व्यवस्थित सुती दोऱ्याच्या साहाय्याने गाठी मारून आपण ही माळ तयार करून घटावरती सोडायची असते. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही शेवंती आणि सोनचाफ्यासारख्या पिवळ्या फुलांची माळही घटावरती सोडू शकता. नवरात्री दिवस दुसरा 4 ऑक्टोबर 2024 वार आहे शुक्रवार. तर या दिवशीचा रंग असणार आहे हिरवा. अश्विन महिन्याच्या दुसऱ्या दिवशी श्री दुर्गेचे दुसरे रूप असलेल्या माता ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. या रूपातील माता तपस्वी आहे. माता पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तपस्या केली होती. त्या रूपामुळे तिचे नाव ब्रह्मचारिणी पडले. तर या दिवशी ब्रह्मचारिणी देवीला प्रसन्न करण्यासाठी साखर अर्पण केली जाते. या दिवशी देवीला साखर अर्पण केल्याने घरातील सर्व सदस्यांचे आयुष्य वाढते. तर दुसऱ्या दिवशी तुम्ही अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या पांढऱ्या फुलांची माळ घटावरती अर्पण करू शकता. नवरात्री दिवस तिसरा 5 ऑक्टोबर 2024 वार आहे शनिवार आणि या दिवशीचा रंग आहे करडा. मातेच्या तिसऱ्या रूपात चंद्रघंटाची पूजा केली जाते. माता चंद्रघंटाच्या कपाळावरती चंद्र अर्धवट अवस्थेत आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी त्यांची पूजा केली जाते. चंद्रघंटा मातेची उपासना केल्याने सर्व इच्छा आपोआप पूर्ण होतात आणि सांसारिक संकटापासून मुक्ती मिळते. मातेची पूजा करताना तिला दूध किंवा दुधापासून बनवलेली मिठाई किंवा खीर अर्पण केली जाते. ब्राह्मणांना अन्नदान करण्यासाठी ताटही काढले जाते. ब्राह्मणांना भोजनासोबत दक्षिणा नक्कीच अर्पण करावी. आधी चंद्रघंटा मातेला खीर अर्पण केल्याने उपवास करणाऱ्याला दुःखापासून मुक्ती मिळते आणि परम आनंदाची प्राप्ती होते. तर या दिवशी तिसरी माळ निळी फुले म्हणजे गोकर्णीची किंवा कृष्णकमळाची फुलांची माळ तुम्ही घटावरती बांधायची आहे. नवरात्री दिवस चौथा 6 ऑक्टोबर 2024 वार आहे रविवार आणि या दिवशीचा रंग आहे नारंगी. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी माता कुष्मांडाची पूजा करावी. माता कुष्मांडाचे हे चौथे रूप आहे. एका मान्यतेनुसार विश्वाची उत्पत्ती कुष्मांडा मातेच्या उदरातून झाली आहे. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी तिची पूजा केली जाते. जो मनुष्य चौथ्या नवरात्रीचे पूर्ण विधीपूर्वक उपवास करतो त्याचे सर्व रोग आणि दुःख नष्ट होतात. या दिवशी माता कुष्मांडाची पूजा केल्यानंतर तिला मालपुवा अर्पण केला जातो. मंदिरात हा प्रसाद वाटणे देखील या दिवशी शुभ मानले जाते. या दिवशी मातेला मालपुवा अर्पण केल्याने माता प्रसन्न होते आणि व्रत करणाऱ्याच्या बुद्धीचा विकास होतो आणि त्याचबरोबर निर्णय घेण्याची क्षमता देखील वाढते. तर चौथ्या दिवशी केशरी अथवा भगवी फुले, अबोली, तेरडा, अशोक किंवा तिळाची फुले या फुलांची माळ करून घटावरती बांधावी. नवरात्री दिवस पाचवा 7 ऑक्टोबर 2024 वार आहे सोमवार. तर या दिवशीचा रंग आहे पांढरा. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमातेची पूजा केली जाते. आई स्कंदमाता कुमार ही कार्तिकेची आई आहे. पाचव्या दिवशी मातेच्या या रूपाची पूजा केल्यास आपोआप सर्व सिद्धी प्राप्त होतात. दिवसभर उपवास केल्यानंतर देवीला केळी अर्पण केली जातात. तर या दिवशी देवीला केळी अर्पण केल्याने शरीर निरोगी राहते. पाचव्या दिवशीची माळ ही बेल किंवा कुंकवाची वाहिली जाते. नवरात्री दिवस सहावा 8 ऑक्टोबर 2024 वार आहे मंगळवार आणि या दिवशीचा रंग असणार आहे लाल. माता कात्यायनी हे दुर्गेचे सहावे रूप आहे. अश्विन महिन्याच्या सहाव्या दिवशी मातेच्या या रूपाची पूजा केली जाते. माता कात्यायनी ही ऋषी कात्यायनाची कन्या आहे. मातेला तिच्या तपश्चर्येने प्रसन्न केल्यानंतर तिला कन्या म्हणून जन्म दिला, म्हणूनच तिला कात्यायनी म्हटले गेले. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी तिची पूजा केली जाते. या दिवशी देवीला मध अर्पण केला जातो. माता कात्यायनीला मध अर्पण केल्याने आकर्षण शक्ती लवकर वाढते. तर सहाव्या दिवशी कर्दळीच्या फुलांची माळ आपण घटावरती बांधायची आहे. नवरात्री दिवस सातवा 9 ऑक्टोबर 2024 वार आहे बुधवार आणि या दिवशीचा रंग असणार आहे निळा. सप्तमी तिथीला मातेच्या कालरात्रीची पूजा केली जाते. ही माता काल म्हणजेच वाईट शक्तींचा नाश करणारी आहे, म्हणून तिला कालरात्री म्हणून ओळखले जाते. नवरात्रीच्या सातव्या दिवशी त्यांची पूजा केली जाते. या दिवशी दिवसभर उपवास केल्यानंतर देवीला गुळाचा नैवेद्य दाखवला जातो. या नैवेद्याचे ताट आपण जेवणासोबत ब्राह्मणांना दिले जाते. अशा प्रकारे मातेची आराधना केल्याने व्यक्तीवरती येणाऱ्या दुःखांपासून मुक्ती मिळते आणि उपवासाला होणारा अचानक त्रासही कमी होतो. सातव्या दिवशी आपल्याला झेंडू किंवा नारंगीची फुले या फुलांची माळ घटावरती अर्पण करायची आहे. नवरात्री दिवस आठवा 10 ऑक्टोबर 2024 वार आहे गुरुवार आणि या दिवशीचा रंग आहे गुलाबी. श्री दुर्गाष्टमीच्या दिवशी मातेचे आठवे रूप महागौरीची पूजा केली जाते. गोऱ्या रंगामुळे तिचे नाव महागौरी असे ठेवण्यात आले आहे. मातेच्या महागौरी रूपाची पूजा केल्यावर माता प्रसन्न होते आणि उपवास करणाऱ्याला प्रत्येक अशक्य काम शक्य करून आशीर्वाद देते. तर या दिवशी मातेला नारळ अर्पण केला जातो आणि ब्राह्मणांनाही नारळ दान करण्याची प्रथा आहे. ही आई निपुत्रिक मुलांच्या इच्छा पूर्ण करते.
तर आठव्या दिवशी तांबडी फुले, कमळ, जास्वंद, कन्हेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ आपल्याला घटावरती अर्पण करायची आहे. नवरात्रीचा दिवस आहे नववा, 11 ऑक्टोबर 2024, वार आहे शुक्रवार आणि या दिवशीचा रंग असणार आहे जांभळा. माता सिद्धिदात्री नवरात्रीच्या नवव्या दिवशी माता सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. माता सिद्धिदात्री सर्व प्रकारची सिद्धी देते असे म्हणतात. नवरात्रीच्या नवव्या दिवशी त्यांची पूजा केली जाते. तिला सिद्धीची मालकीणही म्हणतात. नवव्या तिथीचे व्रत करून मातेला तीळ अर्पण करणे आणि या दिवशी मातेची पूजा करणे अत्यंत लाभदायक ठरते. हे व्रत व्यक्तीला मृत्यूच्या भीतीपासून मुक्त करते आणि अनुचित घटनांना प्रतिबंध करते. तर नववी माळ ही कुंकुमार्चन, या दिवशी कुंकुमार्चन केले जाते. अशा पद्धतीने नवरात्रीमध्ये तुम्ही देवीची त्या त्या दिवशी पूजा करायची आहे, त्याचबरोबर त्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत आणि त्या त्या दिवशी जो नैवेद्य मी व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे तो देवीला आपण तो नैवेद्य दाखवणार आहोत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी Pooja's cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया असेच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.